जेव्हा ईडीच्या याच्यामध्ये जेलमध्ये काही दिवसात जाईल, तिकडे गेले ते रायगड, आता क्लायमेट चांगला आहे, रायगडच्या त्या भागामध्ये ते फिरायला गेलेले आहेत. म्हणून अशा वेळेला एखादं आंदोलन किंवा एखादा मोर्चा काढून किंवा एखाद्याच्या विरोधात भडकाऊ बोलून समाजामध्ये तेढ होऊ नये हे सर्वांची इच्छा आहे. आणि त्यामुळं त्यांनीही, ते जबाबदार मंत्री आहेत, त्यांनी बोलू नये अशी जर अपेक्षा कोणी व्यक्त केली असेल तर त्यात काही गैर नाही आहे.
Sanjay Gaikwad यांचे जे वक्तव्य होतं ते तुम्ही समर्थन करता की त्याला आता चुकीचं वाटतं?
नाही, संजय गायकवाडांची भाषा योग्य नाही हे निश्चित आहे, त्याचं मी समर्थन करणार नाही. परंतु हे बोलावं का लागतं याच्या मागचं सुद्धा त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि बोलताना आपल्यापेक्षा कोणताही ज्येष्ठ नेता असेल तर त्याच्याबद्दल एक थोडी आपण इतक्या टोकाची भूमिका घेऊ नये असं माझं मत आहे.
अजित पवार आणि हसन मुश्रीफ भाजपचा चेहरा आहे, त्यामुळे Chhagan Bhujbal भाजपात जाणार का हे आता ईडीलाच विचारा, असा टोला संजय राऊत यांनी लगावला.
संजय राऊतला भुजबळ कुठे जाणार, काही दिवसांतर संजय राऊत कुठे जाणार हे त्याला स्वतःला माहिती नाही. म्हणून संजय राऊत जेव्हा ईडीच्या याच्यामध्ये जेलमध्ये काही दिवसात जाईल त्यानंतर हे सगळं चित्र स्पष्ट होईल.
उद्धव ठाकरे हे आजही रायगडच्या दौऱ्यावर आहे, आपण कसं बघताय आता?
तिकडे गेले ते रायगड, आता क्लायमेट चांगला आहे, रायगडच्या त्या भागामध्ये ते फिरायला गेलेले आहेत. दोन तीन दिवस तिकडे फिरतील, फेरफटका मारतील. तुम्ही जर पाहिलं तर तिथलचा एक माजी आमदार जो पाच सहा टर्म म्हणजे जवळपास पंचवीस तीस वर्ष आमदार राहिलेला माणूस आज त्यांनी पक्ष सोडला आहे. याचं दुःख त्यांना वाटणार नाही, त्यालाही ते गद्दार म्हणतील.